मुसारणे ग्रामपंचायत हद्दीतील महाराष्ट्र स्टील प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची तब्बल 60,22,580 रुपयाची घरपट्टी थकबाकी असल्याचे ग्रामपंचायतीने जाहीर केले आहे. थकबाकी वसुलीसाठी ग्रामपंचायतीतर्फे कंपनीला अधिकृत नोटीस बजावण्यात आली आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियानांतर्गत ग्रामपंचायतीत थकबाकी वसुली मोहीम राबवली जात आहे. याच अंतर्गत महाराष्ट्र स्टील कंपनीला 15 दिवसाची मुदत देण्यात आली असून निर्धारित कालावधीत घरपट्टी भरली नाही तर वाडा तहसीलदार कार्यालयामार्फत कंपनीवर बोजा चढवण्याची कारवाई करण्यात येईल, अशी माहिती ग्रामपंचायत अधिकारी विठ्ठल झुंजारराव यांनी दिली. तसेच त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सरपंच राजश्री सातवी, ग्रामपंचायत सदस्य गौतमी भाकरे व कोलेकर मॅडम आदी उपस्थित होत्या.
दिनांक 24/11/2025 ग्रामपंचायत मुसारणे हद्दीतील मालमत्ता क्रमांक 270-2 महाराष्ट्र स्टील कंपनी यांना मागील 10/11/2025 रोजी आम्ही नोटिसा बजावले. त्याच्या आधी पण रीड बिल आमच्या ग्रामपंचायतने बजावले. वेळोवेळी हे इथे कोणी मिळत नाही, कोणी सांगत नाही, यांचे मालक काय प्रतिउत्तर देत नाहीत. आता सध्या <clears throat> महाराष्ट्राचे मुख्यमंत्री समृद्ध योजनेचा ग्राम अभियान चालू आहे आणि त्यानुसार आज आमच्या ग्रामपंचायत मुसारण्याच्या सरपंच मॅडम तसेच आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्या हे सर्व आम्ही आज इथे वसुली करण्याच्या संदर्भात इथे आलेलो आहोत. पण इथे आता पण कोणीही नाही आहे, तरी आम्ही यांना मागच्या ज्या नोटिसा दिलेल्या आहेत आत्तापर्यंत त्यांची थकीत 60,22,569 इतके यांची थकीत बाकी आहे, ती त्यांनी लवकरात लवकर द्यावी. या मुख्यमंत्री समृद्ध योजनेअंतर्गत आमचं मुसारणे गाव आम्हाला खूप विकासाची कामं या घरपट्टीच्या माध्यमातून, रखडलेल्या घरपट्टीच्या माध्यमातून करायचे आहेत. तर वसुलीची मोहीम, धडाकेबाज मोहीम ग्रामपंचायतने हाती घेतली.